चांगलं आलं टाकायला.
आता आमचं इकडं उपीट करायचं चाललेलं आहे आणि इकडं गरा भरायचं काम चाललंय. फास्ट प्रोसेस चालल्या कारण जायचंय बाहेर आता.
त्याला पासवर्ड पाहिजे.
अगं ते आमटी गरम करत ठेवायची तिथे आमटी परत या आमटी आहे कुकरमध्ये.
कसली आमटी? कोण खाणार आहे ते आमटी?
अगं गरम करून ठेवायला नको. आता दीदीने इकडं पाणी घालायला चालू केलंय. चांगलं भाजलं का कांदा?
मग एवढं पाणी जरा मोठा आहे ना?
मोठा नाही गरा. बारीक गराचं उपीट चांगलं लागत नाही, मोठा गरा असला तर उपीट चांगलं लागतंय. तर आता आम्ही नाश्ता करणार आहे आणि जाणार आहे. तर तुम्हाला एक मंदिर दाखवायचं आहे सगळ्यांना. तर ते मंदिर तुम्हाला बघून कसं वाटतंय मला सांगा. बाहेरचा व्ह्यू दाखवते. आता आम्ही अजून आवरलेलं नाही, त्यामुळे आमचा चेहरा काही तुम्हाला दाखवत नाही. तर बघा मस्त असा व्ह्यू आहे बाहेरचा सकाळचा. दर्शन झाले सूर्यदेवांचं. इकडे बसलेत सगळी बाहेर आपली आपली कामं करत.
हे मिठाची बरणी कुठे आहे? सापडली सापडली.
त्यातच आहे मीठ. ठीक आहे,
मीठ आहे का नाही? हो,
मीठच आहे की. टाटा नमक टाक की अजून जरा.
की बाई चाटून बघू दे की.
तुमचं सगळं एक फोटो काढू का असा?
ए, आमचं खूप घाण होतं.
थंबनेल लावते की.
त्या तरी बऱ्याच छान दिसत आहेत. मी तर मी पावडर पण लावली नाही अजून. फेअर सुद्धा लावली नाही अजून.
थंबनेल लावते की फोटो तुमचा.
लाव लाव, काढ काढ काढ, फोटो काढ की आठवण म्हणून ठेवायला आपण. अवघड टाकू का?
तर या दोघांचा अवतार बघा.
ए, केले.
तुम्हाला काय करतोय सारखं फ्रीजमध्ये? तुझं काय काम आहे फ्रीजमध्ये सारखं? ते नसतं उघडत, पॅक झालंय ते.
ए, साखर नको ना घालायला थोडीच चवीला.
साखर नको, थोडी टाक.
मी तर घालते. तुम्ही नाही घालत का? तुम्ही घालता.
हे काय झालं? घ्या हो गोल्या. थांब थांब, बोलू दे तुला. इथं खाली बसून खायचं या.
काय शांत चालू तुला.
खाली ये की, बेडवर नसताय.
खाली बस, बेडवर नाही, मी खाली बस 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 खाली.
चल खाऊया.
आता आवरून झालंय आमचं सगळ्यांचं.
काय होईल?
काय सगळे बाहेर जाऊन उभा राहिले ती दारात. काय आता आहे वर्ष झालंय का वर्षाचं आवरून.
कोण नाही.
या की.
तुमच्या तिघांचं पण ड्रेस लिपस्टिक भारी लावले, तिनेच लावले.
तिला नाही प्रॅक्टिस आहे लिपस्टिक लावायचं.
लय.
आता आपण कुठं चाललोय? आपण चाललोय गाथा मंदिरात. काय करता? आम्ही देहूला आलेलो आहे आणि तुम्हाला आता गाथा मंदिर दाखवणार आहे. नंतर गाथा मंदिर बघून झाल्यानंतर आम्ही संत तुकाराम महाराजांचं मंदिर आहे तिथं घेऊन जाणार आहे तुम्हाला. पाठीमागं गोले आहे. कसे बसले बघा आम्ही सगळी गर्दी.
आपण
8, 10, 11 जण आपण, 11 जण आहे आम्ही. एका सगळे बसलोय आणि चाललोय गाथा मंदिर बघायला.
जायचं का तुम्हाला भंडारा डोंगराला?
हे बघा इथं दोघं बसले तर. हो इकडे बघा की दोघं पण व्हिडिओ हाय का? मस्त आहे ना?
मला गाथा मंदिर का म्हणतात? कारण की तुकाराम महाराजांच्या गाथा एक कोरल्या. तिथे विसर्जन केलं ना?
मागं जाऊ की आपण मंदिरात.
आम्ही आलोय गाथा मंदिरात. आतमध्ये मंदिर दुसरीकडे आहे. तर संत तुकाराम महाराजांची मूर्ती आहे.
आणि ते मागचं मंदिर आहे ना तिकडं पलीकडे, डीपीच्या पलीकडे.
हा हा हा
हा, तिथं गाथा बुडवलेलं होतं, म्हणजे टाकलेलं होतं नदीत तिथं.
होय का? तर ही आहे इंद्रायणी नदी, ज्या नदीमध्ये तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवल्या. मला दिसते माझ्या. ते पुढं काय बघतात सगळी एवढं लक्ष देऊन?
कायम तिकडे बघितल्या भीती वाटते.
मग कसली म्हणजे भरल्या सगळी.
एवढे वर्ष झाले आम्ही राहतोय पण कधीच नदी आटलेली नाही, कधीच नाही.
आता आम्ही गाथा मंदिरात दर्शन घेतल्यानंतर ज्या नदीमध्ये संत तुकाराम महाराजांच्या गाथा बुडवल्या होत्या त्या नदीला आलो जाऊन बघून आणि पाय पण धुतले तिथं. तर गोल्याला रडत
गोल्याला घे, गोल्याला.
आता आम्ही निघालोय. आता कुठं जायचंय रे?
आता मेन मंदिरात जाऊ आपण.
मेन मंदिर गाथा.
काल संध्याकाळी गेलतो.
हा हा, संत तुकाराम महाराजांच्या मंदिरात जाणार आहे आता. तर त्याआधी पहिला उसाचा रस पितो आता. ताण लागलेले आहे, कोरड पडल्या घशाला. तर उसाचा रस प्यायचा आणि मग पुढे जायचं. तर आम्ही आलोय उसाचा रस प्यायला इथं. तर मग सगळेजण बसतो आता. हा.
ऐक ए गोलू, ये इथं.
बोला इकडे.
का
हा?
या.
ए घ्या. ए घे घ्या अनु.
या सगळ्या दिवसाचा रस प्यायला.
काय? युद्ध सैनिक त्यांचे.
आता आम्ही गाथा मंदिरात जाऊन दर्शन घेतल्यानंतर उसाचा रस पिला आणि आता आम्ही आलो संत तुकाराम महाराजांच्या मंदिरात. तर मंदिर बघा बाजूला दिसतंय. तुम्हाला मी सगळे मंदिर दाखवणार आहे. आम्ही ना दीदी गरुड देवता. काय हा मी इथंच होते की कुत्रा बघतोय, सगळे घरात शिरले ते इथं. आम्ही तर आधीच भरून बसल्या कुत्रा जाकला. आता काय खरं नाही बाबा, वर गेल्यावर कालवा नुसता लावलाय.
आम्ही देहूमधलं गाथा मंदिर आणि संत तुकाराम महाराजांचं मंदिर बघितलं आणि नंतर वर्षाच्या घरी गेलो, कारण की वर्षाचं माहेर तिथंच आहे देहूमध्ये.
ए बांधला का जाकला?
त्याला स्वीट लय आवडतं.
ए आई बांध ना त्याला.
नाही काय करत.
बांधल्यावर भुकणार ते.
ए नको बाबा, भीती वाटते. अहो नाही पण.
नको बांध, आणून गेलं सोडा परत त्याला.
काय काय सांगा सांगा.
मी मशरूम ग्रीन पीस मसाला,
व्हेज दिवाणी.
व्हेज दिवाणी हंडी. कमी ऑइली करा, जास्त तिखट पण नको.
दोन चपात्या.
नाही
नाही का? चपात नाही. बीट रोटी.
नाही, राहू दे मग बीटरूट
बीट रोटी.
हा, तुला तिथं कर म्हणलं चांगलं.
खाऊन जा, खाल्ल्यानंतर जा. ए रुद्र, खा. त्यांनी खात नाही.
मी खाते जरा. इथे ये. उठ उठ पटकन. उठ उठ पटकन. धर, चल.
द्या.
दोन्ही पण मसाला मसाला आहे.
नाही ना.
आता आम्ही जेवायला लागलेलो आहे आणि इथेच व्हिडिओ संपतोय आजचा.
एक हे काय माहित, काय सांगितलं काय ते.
भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
दोन्ही दुसरं आहे.
मग काय?